नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बघा करडीची भाजी बनवणार आहोत आणि ते पण माझी आजी करायची ना त्या पद्धतीनं मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हिवाळ्यामध्ये ही करडीची भाजी आरोग्यासाठी खूप चांगली असते, तर अशी भाजी तुम्ही नक्कीच बनवून बघा. व्हिडिओ खूप सोपा आहे, जुन्या पद्धतीनं बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. गावरान पद्धतीची भाजी बनवून तयार आहे, नक्कीच ट्राय करून बघा. चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, दोन गड्ड्या करडीची भाजी घेतलेली आहे आणि अशी निवडून ठेवली ती मी रात्रीच मस्त. हे बघा, थोडे थोडे काड्या पण घ्यायच्या अशा, म्हणजे छान लागतात. आता आपण याला बारीक कट करून घेऊ. आता हे निवडून ठेवलेलं असल्यामुळं याला काही गरज नाही निवडायची, कशाची, नुसती धरायची आणि कट करायची. हे बघा, हे काड्या पण घ्यायच्या, या काड्या पण आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. कोणती भाजी असो थोड्याफार काड्या घ्यायच्याच त्याच्यामध्ये, नुसती पाला पाला नाही घ्यायचा. आता याला असं बारीक कट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, सगळी कट करून झालेली आहे. आता आपल्याला हिला स्वच्छ दोन पाण्यानं धुवून शिजायला टाकायची आहे पातेल्यामध्ये. दोन पाण्यानं स्वच्छ धुवून भाजी पातेल्यात टाकून घेतली. आता आपल्याला त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं शिजायला आणि गॅसवर शिजू द्यायची चांगली. आता याला दहा ते पा पंधरा मिनिटं शिजू देऊ आपण कमी गॅसवर. हे बघा, आता आपण एक वाटण तयार करून घेऊ. भाजी शिजती तोपर्यंत दहा पंधरा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. हिरव्या मिरच्याच टाकायच्या भाजीला, आणि तुम्हाला जर तिखट कमी हवा असेल तर थोडं कमी टाकलं तरी चालेल. हे बघा, एक लसणाची कांडी शिलून घेतलेली ती पण टाकून द्यायची आणि एक लसणाची कांडी इथं मी शिलून बारीक कट करून घेतलेली आहे, ही आपल्याला फोडणीला लागणार आहे. आणि ही भाजी ना मी माझ्या आजीच्या पद्धतीनं बनवून दाखवणार आहे. माझ्या आजी बनवायची अशी भाजी खूप छान होते अशी भाजी. आता एक अर्धी वाटीला कमी थोडे शेंगदाणे टाकून घ्यायचे, कच्चे शेंगदाणे टाकलेले आहे मी, तुम्हाला हवा असेल तर भाजून बी टाकू शकता. पाणी न घालता वाटण तयार करून घेऊ आपण याचं. हे बघा, अशा पद्धतीचं वाटण तयार करायचं आपल्याला, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाड पण नाही, याच पद्धतीचं. आपली भाजी शिजत आहे, अधूनमधून हलवायची, तिला हलवर करायचं.
या भाजीला थोडासा जास्त वेळ लागतो. पालक भाजी दुसरी कुठली भाजी पटकन शिजती, हिला थोडासा वेळ लागतो. बघू आपण चेक करून शिजली का भाजी म्हणून. एक काडी घ्यायची भाजीची आणि मग ती चेक करून बघायची. हे बघा शिजत आलेली आहे, पण आपल्याला घोटून घ्यायची ही भाजी, त्यामुळं अजून पाच मिनिटं शिजू देऊ आपण, कारण की चांगली मिक्स झाली पाहिजे. ती पहिलीच मिळून येत नाही चांगली, त्याच्यामुळे जास्त शिजली का मग चांगली मिक्स होती. माझी आजी तर काय करायची, शेतामधून ताजी ताजी भाजी आणायची आणि मस्त शिजायला घालायची. आपल्याला आता ताजी ताजी तिकडे भेटत नाही, आपण एक दिवस अगोदर आणतो, नंतर मग ती बनवतो. अगोदर बी कधी येत यायला असती मार्केटमध्ये काय माहिती. हे बघा शिजत आलेलं आहे, अजून पाच मिनिटं शिजू देऊ आपण. हे बघा आपली भाजी आता शिजलेली आहे. आता आपल्याला तिला घोटून घ्यायचं आहे आणि तिला मिळून येण्यासाठी पहिले लेडीज काय करायच्या, जे जुन्या म्हाताऱ्या जे होत्या ना, तर पहिले ते काय करायचे, ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ टाकायचे. पण आता आजूक बी आपण टाकू शकतो, खूप टेस्टी होती त्यांना भाजी. माझ्याकडं नाही आहे तर मी डाळीचं पीठ टाकणार आहे. पहिले अशी घोटून घ्यायची थोडी, त्यानंतर डाळीचं पीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने घोटून घेतली, जास्त बारीक होत नाही ती. आता आपल्याला त्यामध्ये हे दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे मी, ते टाकून द्यायचं आणि परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. तिनं काय होतं, थोडी मिळून येते ती भाजी बेसन पीठ टाकल्यानं. आता आपल्याला हे मसाला पण टाकायचा आहे त्याच्यामध्ये. हे जे वाटण तयार करून घेतलं होतं ना आपण, ते टाकून द्यायचं. तुमच्याकडं कुठल्या पद्धतीनं करतात करडीची भाजी नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्याकडं अजून बरेच पद्धतीनं करतात, दोन तीन पद्धती आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये करीन मी शेअर तुमच्यासोबत. माझ्या जेवढ्या पद्धती तेवढ्या माझ्या आजीच्या हातच्याच पद्धती आहे, कारण की मी तिच्याकडूनच शिकलेले आहे. हे बघा आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. एक हॉटेल भाजी बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते, पोळीसोबत बी छान लागते, पण गावाकडे खायची मजाच वेगळी ह्या भाजीची. हे बघा आता पाणी टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. बघा आता मिक्सरचा जार हिसळून पाणी टाकीत आहे मी. गॅस बंद आहे, भाजी घोटव घोटवण्यासाठी गॅस बंद केला होता मी. तुम्हाला वाटेल गॅस चालू आहे का नाही, गॅस चालू नाही, बंद आहे. हे बघा आणखीन थोडंसं पाणी टाकून घेऊ. अशा पद्धतीनं. आता ही शिजून थोडी आणखीन घट्ट होईल, कारण की आपण बेसन पीठ पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. आता गॅस चालू करायचा आणि पाच सहा मिनिटं शिजू द्यायची, कमी गॅसवरच शिजू द्यायची. पाच सहा मिनिटं लागेल किंवा दहा मिनिटं बी शिजली तरी काही हरकत नाही. आपली भाजी शिजती तोपर्यंत आपण त्यासाठी तडका तयार करून घेऊ. ते तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं आणि फोडणीसाठी जो लसूण ठेवला होता आपण ते टाकून घ्यायचा. लसूण चांगला तळू द्यायचा आहे. लसूण चांगला तळतोय आपला. लसूण जर चांगला तळलेला असला ना तरच भाजीला फोडणी छान बसते आणि भाजी एकदम टेस्टी बनते. लसणाची फोडणी नक्कीच द्या. लसणाच्या फोडणीमुळे भाजीची चव आहे ना दुप्पट होऊन जाते. हे बघा कसा एकदम लाल झाला पाहिजे लसूण, चांगला तळला गेला पाहिजे. आता आपल्याला हे फोडणी केलेला लसूण असं टाकून द्यायचं. झाकण ठेवायचं, झाकण न ठेवता नाही टाकायचं, कारण की त्याची टेस्ट आहे ना सगळी निघून जाते नाही तर मग. हे बघा <laughs> बघा आता आणखीन पाच मिनिटं आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे, म्हणजे भाजी तयार होईल आपली लगेच. हे बघा आपली भाजी शिजलेली आहे एकदम व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करू आणि भाजी काढून घेऊ. हे बघा आपली भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.